दोन्ही बाजूनं जे आहे एक प्रकारे तुमची भूमिका दिसून येत आहे, त्यामुळे कुठेतरी या सगळ्या याच्यावर शंका उपस्थित केली जात आहे.
नाही, ते बघा, सरकार जे असते, सरकारला या राज्यामध्ये जेवढा
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade आपल्यासोबत आहे. ज्या पद्धतीने छगन भुजबळ हे नाराज असल्याचं बोललं जात आहे, ओबीसी नेत्यांचं कुठेतरी एकमत होत नाही आहे, सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी सर कसं पाहता, ओबीसी नेत्यांचं कुठेतरी एकमत होत नाही आहे, काय नेमकं वाटतं?
नाही, असं नाही आहे. हे बघा, भुजबळ साहेब ओबीसीचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आज या कॅबिनेटच्या मिटिंगला का बरं लवकर निघून गेले याचं अधिकृत स्टेटमेंट अजूनपर्यंत आलेलं नाही आहे आणि ते स्टेटमेंट जोपर्यंत येत नाही त्याच्यावरती मी भाष्य करणार नाही.
पण कालपासूनच त्यांनी कुठेतरी नाराजी व्यक्त केलेली आहे. हे जे GR आहे ते ओबीसीच्या विरोधात आहे, आम्ही कोर्टात जाऊ अशी भूमिका त्यांनी कालपासूनच घेतलेली आहे.
नाही, कोर्टात जाऊ ती जेव्हा आम्हाला वाटेल की या ओबीसीवर अन्याय होतो आहे तेव्हाच कोर्टात जाऊ ना. ती गोष्ट अजून पूर्ण स्पष्ट व्हायची आहे आणि म्हणून अधिकृत भूमिका जेव्हा त्यांची बाहेर येईल तेव्हा आम्ही त्याच्यावरती भाष्य करू, त्यांच्याशी चर्चा करू की काय योग्य आहे, काय योग्य आहे, आमचं बरोबर आहे की तुमचं बरोबर आहे, आणि नंतर केव्हा तरी आम्ही एका पर्टिक्युलर निष्कर्षावरती येऊ.
पण कुठेतरी लक्ष्मण हाके वेगळे भूमिका मांडत आहे, ते म्हणते ओबीसी संपुष्टातील, तुमचं म्हणणं आहे की ओबीसीचं नुकसान नाही, तिकडे छगन भुजबळ म्हणतात काहीतरी वेगळं आहे, त्यामुळे कुठेतरी एकमत होत नाही आहे, वेगवेगळे मतं येत आहे आणि यामुळे सगळं ओबीसीचं नुकसान होईल असं वाटतं.
बिलकुल नाही. हे बा, जेवढे नेते तेवढे मतं. हा 60 ते 400 जातीचा समुदाय असलेला हा 60% जनतेचा ओबीसी समाज आहे. त्याच्यामुळे इथे अनेक जातीचे नेते आहे, समाजाचे नेते आहे, त्यांच्यामध्ये एकमत व्हायला कधी वेळ लागत असते, कारण एकत्र बसून त्याची चर्चा होत नाही तोपर्यंत एकमत होत नाही. आपापल्या परीने प्रत्येक नेता निष्कर्ष काढत आहे, त्याच्यामुळे आजच्या घडीला तुम्हाला ही मतमतांतर दिसत आहे.
कुठेतरी विजय वडेट्टीवार यांनी असंही म्हटलं आहे की तुम्ही दोन्ही बाजूनं जे आहे एक प्रकारे तुमची भूमिका दिसून येत आहे, त्यामुळे कुठेतरी या सगळ्या याच्यावर शंका उपस्थित केली जात आहे.
नाही, ते बघा, सरकार जे असते, सरकारला या राज्यामध्ये जेवढा समाज आहे त्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा सरकार प्रयत्न करत असते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय तशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न केलेला असावा, त्याच्यामुळे ते लोकंसुद्धा खुश झालेले आहे, परत गेलेले आहेत. आम्हाला याच्यामध्ये जे काही तरतुदी घालून दिलेल्या आहे त्या तरतुदीच्यामुळे आमचं कुठेही नुकसान होणार नाही हे आम्हाला लक्षात येत आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो की आमचं कुठेही नुकसान झालेलं नाही.
छगन भुजबळ यांच्याशी काही चर्चा झाली आहे का? तुम्ही स्वतःहून करणार आहे की त्यांच्या फोनची वाट पाहणार आहे? नेमकं काय भूमिका पुढच्या काळात?
पहिले त्यांची अधिकृत भूमिका काय, अधिकृत म्हणणं काय हे जेव्हा आपल्या माध्यमातून किंवा बोलणं होऊन आमच्या पुढे येईल तेव्हा मी त्याच्यावरती भाष्य करीन.
पण तुम्ही त्यांच्यासोबत जाल का जर त्यांची भूमिका जर योग्य असेल ओबीसीचं नुकसान?
आम्हाला पटली तर, आमच्या पदाधिकाऱ्यांना पटली, आम्हाला पटली तर आम्ही नक्कीच त्यांच्यासोबत जाऊ.
पण आता नाराज असल्या संदर्भात तुम्हाला काय वाटते वेगवेगळे मत?
नाही, मी आज काहीच नाही बोलू शकत, कारण त्यांचं अधिकृत अजूनपर्यंत कालपासनं कुठेही स्टेटमेंट आलेलं नाही.
त्यांची भूमिका अजून स्पष्ट झाली नसल्यामुळे मी आज यावर काही बोलणार नाही. मात्र त्यांनी जर भूमिका आम्हाला पटली तर आम्ही त्यांच्यासोबत जाण्याची सुद्धा तयारी पुढच्या काळामध्ये दर्शवू, असंही जे आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष जे आहे Babanrao Taywade सर यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलं.